मला असं वाटतं की कारवाई होत नाहीये. रोज ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे, त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या जात आहेत. सगळ्या पोलीस खातं व्यवस्थित पद्धतीने काम करत आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. म्हणून जे काय ज्या पद्धतीने कारवाई अपेक्षित आहे तर योग्य पद्धतीने कारवाई होणार. फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे, कोणालाही सोडलं जाणार नाही. तो कोणी असेल, कोणाच्या जवळ असेल तर त्याचा विषय राहतो काय? तुम्ही थोडं थांबा. तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज मिळत नाही हो. थांबा एक मिनिट, संपून दे. तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज भेटत नाही. काही गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून व्यवस्थित पद्धतीने करायला लागतो. म्हणून ह्या गोष्टी आमच्या मुख्यमंत्री साहेबांवर सोडा, योग्य पद्धतीने शासन होणार.
साहेब, देशमुखांच्या परिवारांशी तुमचं काही बोलणं झालंय का? कारण तुम्ही राज्यभरात मंदिरामध्ये फिरता, पण बीड आणि परभणीमध्ये राणे दिसले नाहीत.
आमचे सरकारच त्यांच्या संपर्कात आहे. आमचं सरकार त्यांच्या संपर्कात आहे. आमचं सरकार त्यांना पूर्ण मदत करत आहे. मी सरकारचा मंत्री म्हणून माझा प्रतिनिधी, माझ्या सरकार जर त्यांच्याशी बोलत असेल तर मी वेगळं वैयक्तिक काय बोलू? आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, त्यांचा आधार देतोय. देशमुखाला न्याय देण्याचं काम आमचं सरकार करतंय. विषय संपला.